आजची परिस्थिती बघितली तर कलेक्टरनी ती 15 ते 20 मिनिटं घेतली, आम्हाला भेटलेच नाही. 15-20 मिनिटांनंतर कलेक्टर आले. हा काही न्यायाला धरून नाही मिळत, हा आदिवासीला अनुसरून नाही मिळत. आमचा जिल्हा बहुलादेशी जिल्हा, याच्या पुढे जर असं वागला तर तुमच्या तंगड्या तोडल्याशिवाय सोडणार नाही. हा आदिवासी आता जागा झालाय. आदिवासी आता मरणार नाही तर मारण्यासाठी तयार झालेला आहे. आहे ना, मारण्यासाठी तयार आहे ना. मग याच्या पुढे सगळ्यांनी
नम्रतेची विनंती आहे की त्यांनी आपल्या रॅली जी चालू झालेली आहे, जी डीजीच्या टेम्पोच्या मागे जे सर्व आपले बांधव जमा झालेले आहेत, आपले जे डीजीच्या पुढे जे लाईनीमध्ये पुढे जे पुरुष मंडळी आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी रॅलीच्या पाठीमागे यायचं आहे. फक्त पोलीस यंत्रणेची गाडी पुढे असेल. जे आदिवासी बांधव आहेत त्यांनी रॅलीच्या सर्वांनी आज कोणी नेता नाही, आज आपण सगळे समाज म्हणून इथे एकत्र आलेलो आहोत. जर सर्वांनी समानतेने आपण निघायचं आहे, पुढे कोणीही जायचं नाही. सर्व स्वयंसेवकांनी लाईनीमध्ये सगळ्यांना उभं करायचं आहे. जे स्वयंसेवक असतील बाकीच्यांनी प्लीज पाठीमागे या. महिलांच्या रांगेच्या पाठीमागे आपण संघटनेचे अध्यक्ष पदाधिकारी पुढे राहतील, बाकीच्या लोकांनी पाठीमागे यायचं आहे. कृपया विनंती आहे.
जिल्हा पालघर सर्वांचं हार्दिक स्वागत करते आणि आपले आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीचे अध्यक्ष आमदार विलासजी तरे साहेब.
आणि आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासी विकत घेऊ शकत नाही, हे कायद्यात आहे. तरी पालघर जिल्ह्यामधल्या या शासन अधिकारी, शासनाचे प्रतिनिधी आदिवासींच्या
असलो पण आपण निसर्गाला सांभाळणार आहोत. आजपर्यंत जे निसर्ग सांभाळलाय तो आपण सांभाळलाय. या जगाच्या पाठीवरती एकच संस्कृती अशी आहे, ती आदिवासीची आहे. तो आदिवासी ती संस्कृती जपू शकतो हेही लक्षात घ्या. आज या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात जमलात, खूप आनंद वाटला. जेव्हा जेव्हा आदिवासीवर संकट येईल, जेव्हा जेव्हा आदिवासीवर वाईट प्रसंग येईल, तेव्हा तेव्हा माझा आदिवासी असाच पेटून उठला पाहिजे, अशी शपथ सगळ्यांना आज घ्यायची आहे. आणि ही शपथ घेऊन आपण घरी जायचे. याच्या पुढे आदिवासीवरती बोट दाखवणं तर सोडा, पण नजर पण लावता कामा नये अशी परिस्थिती निर्माण करायची आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. हा आपला आदिवासी बहुल जिल्हा आहे. आजची परिस्थिती बघितली तर कलेक्टरनी ती 15 ते 20 मिनिटं घेतली, आम्हाला भेटलेच नाही.
15-20 मिनिटांनंतर कलेक्टर आले. हा काय न्यायाला धरून नाही मिळत, हा आदिवासीला अनुसरून नाही मिळत. आमचा जिल्हा बहुलादेशी जिल्हा, याच्या पुढे जर असं वागला तर तुमच्या तंगड्या तोडल्याशिवाय सोडणार नाही. हा आदिवासी आता जागा झालाय, आदिवासी आता मरणार नाही तर मारण्यासाठी तयार झालेला आहे. आहे ना, मारण्यासाठी तयार आहे ना. मग याच्या पुढे सगळ्यांनी लक्षात घ्यावं, या आदिवासीच्या नादाला लागताना हजार वेळा विचार करा, हजार वेळा तर त्याच्या मागे पहा आणि नंतरच विचार करा का ह्या आदिवासीला आता सांभाळणं फार मुश्किल आहे. आम्ही जरी गरीब असलो तरी पण आम्ही स्वाभिमानी असल्याने आम्ही कोणाचं ऐकणार नाही, कोणाचं करणार नाही, पण आमचा बहुल आदिवासी जिल्हा असल्या कारणाने आदिवासीला मान इथं मिळाला पाहिजे. आता हर त्या जिल्ह्यामध्ये हजार प्रकल्प येत आहेत, विनाशकारी प्रकल्प येत आहेत. काही ठिकाणी आपण त्यांना मंजुरी दिलेली आहे, बाबा जाऊ दे, लोकांचं जर कल्याण होत असेल तर हा प्रकल्प बसवण्यासाठी आमची हरकत नाही, पण आपला जर विनाश होत असेल तर त्या प्रकल्पाला आपण जरूर विरोध केला पाहिजे. ह्याच संख्येने जमा झालं पाहिजे आणि ह्याच ठिकाणी जमा झालं पाहिजे, अशी आज प्रत्येकाने शपथ घेतली पाहिजे आणि आदिवासीचं नाव ह्या पालघर जिल्ह्यामध्ये मोठं केलं पाहिजे. कुठलाही आदिवासी ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी आला, कुठल्याही अधिकाऱ्याला भेटला, अधिकाऱ्याने त्याला भेट नाकारली तर याच्या पुढे त्या अधिकाऱ्याची खैर राहणार नाही, हे तुम्हाला मी आवर्जून सांगतो. मित्रांनो, बरेचसे वक्ते बोलणं बाकी आहेत. मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि आपण एवढ्या लांबून आलात, उन्हातान्हातून आलात, आपल्या आरक्षणासाठी आलात, आपल्या हक्कासाठी आलात, आपल्या न्यायासाठी आलात, त्याबद्दल तो आपले सर्वांचे आभार मानतो. माझे मनोगत संपवतो. जय आदिवासी, जय जवान.
धन्यवाद दादा, खूप छान. याच्या पुढे मी विनंती करतोय.
जैसे पैसेंजर गाड़ी मेल के आगे दौड़ नहीं सकती, जैसे पैसेंजर गाड़ी मेल के आगे दौड़ नहीं सकती, दुनिया की कोई भी ताकत, आमदार साहेब, खासदार साहेब, संघटनेचे सर्व पदाधिकारी साहेब, दुनिया की कोई भी ताकत, दुनिया की कोई भी ताकत आदिवासी एकता की ताकत को मोड़ नहीं सकती, मोड़ नहीं सकती. जय आदिवासी, जय जोहार. धन्यवाद, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
साहेबांसोबत घडलेला आहे. आदिवासी पर्यावरणवादी सोनम वांगचुकजी सोबत घडलं आणि काल परवा हरियाणाचे डीजीपी एवढ्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीने आत्महत्या केली. ह्या गोष्टी पण आपण लक्षात घेतल्या पाहिजेत की एक IPS अधिकारी,
एक मिनिट डॉक्टर साहेब, एक मिनिट, म्हणजे मध्ये जर उठतायत ना, एक खरेच आदिवासी असतील तर अजून पाचच भाषणं बाकी आहेत आणि अजून वेळ जास्त काही झालेला नाही, तर कृपया करून आमदार महोदय.
हे बंजारा आरक्षण, धनगरांचं आरक्षण, पूर्ववक्त्यांनी सांगितलेलं आहे की बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. सहज तुम्ही मोर्चे काढले, aandolan केली म्हणजे आदिवासीचं आरक्षण मिळणार नाही. आणि म्हणून हे हैदराबाद गॅजेटचं उदाहरण देत असतील तर मुळात इतिहास पण आपण तपासला पाहिजे. हैदराबाद हे संस्थानच मुळी भारतात यायला तयार नव्हतं. मग तुम्हाला आरक्षण मागायचं, मग त्यांच्याकडे जाऊन मागा, इथे तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, हे स्पष्ट आहे. आणि म्हणून हैदराबाद गॅजेटमध्ये काय लिहिलंय, शेतकरी जमात असं लिहिलेलं आहे. त्या जमात नावाच्या शब्दाचा अर्थ घेऊन तुम्ही अनुसूचित जमातीमध्ये घुसायचा प्रयत्न करत असाल ते कदापि शक्य नाही. आणि हे प्रयत्न खूपदा झालेले आहेत आणि ते तोंडावर आपटलेले आहेत की 1981ला सुप्रीम कोर्टाने धनगरांना आणि ह्या बंजारांना पण सांगितलं की तुम्ही आदिवासीचे जे क्रायटेरिया दिलेले आहेत ते पूर्ण करत नाहीत. म्हणजे काय, तर तुम्ही आदिवासी नाहीत. सांगितलं की आदिवासी पोटी जन्माला घ्यावं लागतं. त्याचबरोबर ह्या देशामध्ये तब्बल संविधानामध्ये 12 अनुसूची आहेत, त्यापैकी 2 अनुसूच्या कोणासाठी आहेत? आदिवासींसाठी आहेत. 5वी आणि 6वी अनुसूची हे जे क्षेत्र आहे, हे जे क्षेत्र आहे अनुसूचित क्षेत्र, आज आपण पालघरमध्ये आहोत, पेसा कायदा लागू आहे, हे जे क्षेत्र सहज मिळालेलं नाही. काका नेहमी सांगायचे सिद्धू कानू चांद भैरवचा लढा, जालियनवाला बाग हत्याकांडमध्ये जेमतेम 347 लोक शहीद झाले, परंतु 35,000 आदिवासी लोक शहीद झाल्यानंतर हे अनुसूचित क्षेत्र मिळालेलं आहे. आणि म्हणून हे जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आदिवासी लोक राहतात आणि आदिवासींचं जे आरक्षण आहे ते आज नाही, थोडस बोलू द्या, 1874 ला मिळालेलं आहे, हे लक्षात घ्या. हे जे आम्ही सांगतोय आम्हाला आज आरक्षण दिलं, कोणीतरी संविधानकारक आरक्षण दिलेलं, हे बिलकुल नाही आहे. शेड्यूल डिस्ट्रिक्ट ऍक्ट हा 1874 ला झालेला आहे, म्हणजे बिरसा मुंडांचा जन्म व्हायच्या आधी पासून आमचा लोक संघर्ष करत होते आणि तेव्हा मिळालेला आहे. आणि म्हणून 1935 ला जे काय इंडिया ऍक्ट झालं त्याच्यात जशाचे तसे 5वी अनुसूची घेतली गेली, 6वी अनुसूची घेतली गेली. आणि म्हणून साहेब मला एवढं सांगायचं आहे, हे सामाजिक आरक्षण आहे, ते आमचं क्षेत्रीय आरक्षण आहे आणि ते लढून मिळालेलं आहे. आणि म्हणून एरा गेरा नत्तू खैरा येईल आणि सांगेल का आम्हाला हे आरक्षण द्या, ते आरक्षण द्या, तुम्ही थेंबभर रक्त सांडलेलं नाही. आम्ही 35,000 आदिवासी लोक आणि त्याच्यानंतर बिरसाच्या लढ्यामध्ये असेल, तंट्या मामाच्या लढ्यात असेल, मानगडच्या लढ्यामध्ये हजारो आदिवासी लोकांनी शहीद झाल्यानंतर आम्हाला कुठेतरी आरक्षण दिलंय. आणि जाता जाता एवढंच सांगतो साहेब, सगळ्या पालघरला माहिती आहे, हे सांगणं मला गरजेचं वाटतं. किती लोकांना वांगरजे गाव माहिती आहे, किती लोकांना नितेश मुंडे माहिती आहे, माहिती आहे ना? त्या गावामध्ये, त्या गावाने ठरवलंय आता आम्ही अनुसूचित जमात फक्त राहणार नाही, तर आम्ही आदिवासी होणार आहोत. म्हणून जे पण बाहेरचं आक्रमण आहे ते आम्ही आता बंद करणार आहोत, मग ते कुठल्याही स्वरूपातलं असेल, म्हणून त्यांनी निर्णय केलेला आहे. आणि त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा की कोणीतरी गाव सुरुवात करतो की आम्ही आता आदिवासी होणार आहेत आणि आम्ही आदिवासी आहोत. तर सगळ्यांना जोहार, जिंदाबाद.
धन्यवाद डॉक्टर साहेब.
आदिवासी समाजाच्या कृती समाजाच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार विलासजी तरे साहेब, आमदार राजेंद्रजी गावित साहेब, हरिश्चंद्र भोये सर, माजी खासदार बळीरामजी जाधव साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व संघटनांचे अध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी, सर्व पक्षीय एकवटलेला माझा सगळा आदिवासी बंधू भगिनींनो आणि पत्रकार बंधू भगिनींनो, आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण एकत्र आलेलो आहोत. आपण आज एक वेगळी ताकद आपल्या जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेली आहे आणि याचं निश्चितच मी धन्यवाद देईन माननीय आमदार विलासजी तरे साहेब, तुम्ही पुढाकार घेतला आणि या सगळ्या समाजाला एकत्र आणण्याचे जे धाडस दाखवलं, त्यामुळे आजचा हा प्रचंड समुदाय असलेला morcha aandolan इथे आपण यशस्वी करू शकलेलो आहे. आणि एका तऱ्हेने आपण सरकारला दाखवून दिलेलं आहे की आदिवासी समाजाची ताकद काय असते. आता सर बोलले, आपल्या विधानसभेमध्ये 25 आमदार आहेत, संसदेमध्ये आम्ही आहोत आणि आदिवासी समाजामध्ये घुसण्याची जी काय प्रक्रिया आहे ती एवढी किचकट आहे की कोणीही समाज, मी सर्व बंधू भगिनींना सांगू इच्छितो, कोणीही समाज हा सहजासहजी आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करू शकत नाही. याला कारण आहे, आपली जनजाती आयोग असेल, मंडळाचा आयोग असेल, जनजाती समिती असेल, आमदारांची कमिटी असेल, संसद असेल, जनजाती कमिशन आपला केंद्राचा असेल आणि नंतर राष्ट्रपती स्वाक्षरी असेल. हे प्रत्येक स्टेप करणं साधी सोपं नाही आणि प्रत्येक स्टेपला आम्ही आहोत आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे सगळे 25 आमदार इथे ठाम उभे राहतील आणि संसदेमध्ये ठामपणे आम्ही तिथे उभे राहू असं तुम्हाला ग्वाही देतो. आणि बऱ्याचशा पत्रकारांनी विचारलं, जर आदिवासी समाजामध्ये बंजारा समाजाला जर आरक्षण दिलं, धनगर समाजाला आरक्षण दिलं तर आम्ही काय करणार? अरे आम्ही आमच्या राजीनामे इथे तयार ठेवू, कोणाला इथे घुसखोरी करण्याचं काही कारण नाहीये. आणि त्यामुळे ही प्रक्रिया वाटते तेवढी सोपी नाहीये. आज जो प्रचंड समुदाय इथे जमलेला आहे, मी सर्व बंधू भगिनी इथे खूप मी शुभेच्छा देतो. आणि अशा प्रकारची एकजूट सर्व पक्षीय, सर्व समाजाची, सर्व संघटनांची एकजूट अशाच प्रकारे अबाधित राहिली तर निश्चितपणे आपण महाराष्ट्र सरकार काय केंद्र सरकारला सुद्धा दाखवून घेऊ की पूर्ण आदिवासी समाज हा एकत्र येऊन काय करत दाखवू शकतो. त्यामुळे बंजारा समाज असेल किंवा धनगर समाज असेल, अरे बंजारा समाज पुन्हा देशामध्ये बघितलं गेलं 9 राज्यांमध्ये ओबीसी समाजामध्ये, 3 राज्यामध्ये एसटी समाजामध्ये, एक फक्त 2 राज्यामध्ये एसटी समाजामध्ये. पण मला त्यांना विचारायचं आहे, त्यांना का आदिवासी समाजामध्ये यायचं आहे? त्यांनी बिनधास्त ओबीसी समाजामध्ये आरक्षण मागावं, बिनधास्त एसटी समाजामध्ये आरक्षण मागावं, का ते का मागत नाही? हिंमत होत नाही का?
आदिवासी समाज सहिष्णू आहे, शांत आहे, संयमी आहे, म्हणून इझिली घुस करू शकतो असं त्यांना वाटतं का? पण हा आजचा जो जनसमुदाय इथे एकवटला, ते मी निश्चित सांगू शकतो की आदिवासी समाजामध्ये आता कोणी घुसखोरी होऊ शकत नाही. आणि त्यामुळे या येणाऱ्या काळामध्ये संसदेमध्ये सुद्धा मी प्रश्न मांडणार आहे आणि मी निवेदन देणार आहे की आदिवासी समाजाच्या आरक्षणाचे चौकट आता निश्चित केली पाहिजे आणि याच्यापुढे कोणी आदिवासीमध्ये घुसखोरी करता कामा नये ह्यासाठी कायदा बनवला पाहिजे. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, आपण योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. मागच्या वर्षी आदरणीय गावित साहेबांनी जे 2023-24 मध्ये जी संसदेमध्ये लढाई धनगरांच्या विरोधात लढली होती आणि जे जे झेलले होते ते ह्यावेळेस नक्कीच खासदार महोदय आपण 2025 मध्ये बंजारा आणि धनगरांच्या विरोधात आवाज उठवाल हा आम्हाला या समस्त सर्व समाजाला आणि जनतेला विश्वास आहे. त्यानंतर आपण ज्यांचे खास भाषण ऐकण्यासाठी आतुर झालेले आहोत आणि ज्यांनी आताच डॉक्टर हेमंत सवरा साहेबांनी सांगितलं की 5 ऑक्टोबरला जो सायलेंट रिसॉर्टला जी मोठी मिटिंग झाली आणि सर्व आदिवासी समाजाच्या संघटना, एक 60 संघटना तिथे इन्व्हॉल्व्ह होत्या, पत्रकार बांधव होते आणि सर्वच समाज बांधव होते, एक 700-800 कार्यकर्ते होते आणि त्याच्या माध्यमातून जी कोर कमिटी झाली होती आणि सर्वानुमते एक गावित साहेब आणि सर्वच महोदय प्रेझेंट होते आणि त्याचे अध्यक्षपद आदरणीय बोईसर विधानसभा सदस्य कार्यसम्राट आमदार ज्या विलासजी तरे साहेबांना आपण दिलेले आहे आणि त्यांनी जे आज मेहनत केलेली आहे, गावित साहेबांनी मेहनत केलेली आहे, डॉक्टर हेमंत सवरा साहेबांनी मेहनत केलेली आहे, हरिश्चंद्र भोई साहेबांनी मेहनत केलेली आहे आणि सर्वच या स्टेजवरती मान्यवर मंडळांनी जी मेहनत केलेली आहे, आपण सर्वच मेहनत केलेली आहे आणि आज जो सक्सेस morcha होतोय, सरकारला एक आपण जाब विचारण्यासाठी या सरकारला एक इशारा देण्यासाठी इथे आपण जमलेले आहोत आणि ह्याचे नेतृत्व आदरणीय कार्यसम्राट आमदार विलासजी तरेजींकडे आहे. आणि मी अशी विनंती करतो की आपलं अध्यक्षीय भाषण दणक्यात झालं पाहिजे. एक जोरदार टाळ्या वाजवू द्या.